नमस्कार मित्रांनो, मुलांना अब्यूज करणे, त्यांचं शोषण करणे, मग ते लैंगिक शोषण असो, शारीरिक शोषण असो किंवा मानसिक शोषण असो, त्यांना <clears throat> त्यांचा गैरवापर करणं असो आणि त्यांचा निग्लेक्ट करणं असो, याच्याबद्दल दोन हजार पाच साली भारताच्या संसदेने एक Protection of Children's Right Act pass केला होता आणि त्याच्या अंतर्गत दोन हजार सातला एक N C P C R नावाचं commission, National Commission for Protections of Child's Rights असं एक कमिशन स्थापलं होतं. आणि या ॲक्ट आणि या कमिशनच्या कायद्यांनुसार भारताच्या संविधानात आणि युनायटेड नेशन्सच्या गाईडलाईन्सप्रमाणे कुठलीही पॉलिसी जेव्हा गव्हर्मेंटची तयार होईल, कुठलाही कायदा पास होईल, त्यावेळेला चिल्ड्रनचे राईट्स, त्यांचे मूलभूत हक्क हे लक्षात घेतले गेले पाहिजेत, असा एक नियम त्यांनी केला होता दोन हजार पाच आणि सातमध्ये भारताच्या सेंट्रल गव्हर्मेंटने. आता त्याच्या अंतर्गत कुठल्याही मुलांना जर निग्लेक्ट केला जात असेल, अब्यूज केला जात असेल, शोषण होत असेल त्यांचं, तर ते त्याच्या अंतर्गत शिक्षा आहे. तर चाइल्ड म्हणजे काय? भारतात चाइल्ड म्हणजे झिरो टू एटीन इयर्स, इकडे इंग्लंडमध्ये, यू केमध्ये झिरो टू सेवन्टीन इयर्सला चाइल्ड म्हणतात. आणि त्याचा निग्लेक्ट जो आहे तो हे बी एम जेमध्ये एक आर्टिकल आलेलं आहे, याच्यावरून मी तुम्हाला सांगतो आहे. हे खूप कॉमन गोष्ट आहे, पण तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला हे सांगतो आहे. तर अब्यूज हा फिजिकल अब्यूज असू शकतो. तर फि फिजिकल अब्यूजमध्ये त्याला फिजिकली फोर्सफुली जेव्हा ट्रीट केलं जातं मुलांना, तू त्याला किंवा तिला, की ज्याच्यामुळे त्यांना हार्म होतं, त्यांचं हेल्थ खराब होते किंवा त्यांचं जीवनमान खराब होतं, त्यांचं आयुष्य, त्यांचं डिग्निटी, त्यांची डेव्हलपमेंट ही अफेक्ट होते, फिजिकल फोर्सचा वापर केला जातो त्यांच्या विरोधामध्ये, अशा वेळेला ते फिजिकल अब्यूज असतं. सेक्शुअल अब्यूज म्हणजे त्यांना न विचारता किंवा त्यांना समजत नसताना त्यांच्याकडून सेक्सची ॲक्टिव्हिटी करून घेतली जाते किंवा त्यांच्यावरती केली जाते, that is sexual abuse. Emotional abuse म्हणजे त्यांना त्यांची जी मानसिक वाढ आहे, भावनात्मक जो ॲस्पेक्ट आहे त्यांच्या आयुष्याचा, म्हणजे त्यांचा स्वाभिमान असेल किंवा त्यांचं स्वतःचं जे सेल्फ रिस्पेक्ट, त्याला आपण इंग्लिश स्वाभिमानच म्हणूयात, याला जेव्हा अफेक्ट केलं जातं, त्यांना इन्सल्ट केलं जातं, त्यांना खूप क्रिटिसाइज, त्यांच्यावर टीका केली जाते, त्यांना रागवलं जातं, शिव्या दिल्या जातात, त्यां त्यांना महत्त्व नाही दिलं जात, मुद्दाम त्यांचं महत्त्व कमी करायचं, त्यांना इग्नोर करायचं, त्यांना एकटं पाडायचं, बुली करायचं, आणि त्यांचं म्हणजे त्यांना अशा पद्धतीने ठेवायचं की जेणेकरून ते डोमेस्टिक व्हायलन्समध्ये त्यांचं नुकसान होईल, त्यांना मारामाऱ्या करतील, कोणीतरी त्यांना मारेल किंवा ते मारामाऱ्या करतील आणि तरी त्याच्यात लक्ष नाही द्यायचं, ते होऊ द्यायचं. तर याच्याने मग त्यांची इमोशनल ग्रोथ जी आहे ती अफेक्ट होते आणि त्याला इमोशनल अब्यूज असं म्हणतात. तर हा पण त्यांच्या लाँग टर्म आयुष्यासाठी खूप घातक प्रकार असतो, त्यांना आयुष्यात अनेक समस्या निर्माण होतात. एक अब्यूज जो आहे तो म्हणजे फॅब्रिकेटेड ऑर इंड्युस्ड इलनेस. हे काही पालक किंवा काही जे ऑथॉरिटीज जे अशा मुलांच्या ऑथॉरिटीमध्ये असतात, उदाहरणार्थ हॉस्टेल्स असतील किंवा बा बालगृह असतील, तर ते लोक मुलांना अशा प्रकारचे काही गोष्टी करतात की ते आजारी होतात, आजारी दिसतात, आजारी पडतात आणि मग जेणेकरून त्यांचे वेगवेगळे इन्व्हेस्टिगेशन्स केले जातात, त्यांच्या ट्रीटमेंट्स सुरू केल्या जातात. तर त्याच्यामध्ये ते त्या पॅरेंट्सला किंवा त्या केअरटेकरला, ते जे इन्चार्ज असतात त्या मुलांचे, त्यांचे काही मतलब असतात त्याच्यामध्ये, त्यांचा काही फायदा असतो म्हणून ते केलात किंवा काही ते करून घ्यायचं असतं त्यांना तसं बाळाला, मुलांना आजारी पाडून. आणि पाचवा प्रकार जो आहे अब्यूजचा तो म्हणजे निग्लेक्ट करणे. त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या द्यायच्या नाहीत किंवा एकतर तुम्ही देऊ शकत नाहीत म्हणून किंवा त्या मुद्दाम द्यायच्या नाहीत, जेणेकरून त्यांना त्रास होईल आणि त्यांचं आयुष्य खराब होईल. तर निग्लेक्टचे वेगवेगळे प्रकार इथे दिले आहेत, physical neglect, emotional neglect, supervisory म्हणजे त्यांच्यावर नीट लक्ष ठेवायचं नाही, लहान मुलांवर सुपरवाईज करायचं नाही, मेडिकल त्यांना गरज पडली तर त्यांना ट्रीटमेंट द्यायची नाही, डेंटल ट्रीटमेंट द्यायची नाही आणि त्यांच्या शिक्षणाचं बघायचं नाही. तर ह्या असे वेगळे वेगळे अब्यूज आहेत हे पाच प्रकारचे. असे अब्यूज हे ॲक्च्युली पालकांनी याच्याबद्दल अवेअर राहिलं पाहिजे की आपण यातलं काही करतो आहोत का आपल्या मुलांना किंवा आपल्या शेजारी पाजारी आपल्या नात्यातल्या मुलांना असं काही सुरू आहे का. आणि ही गोष्ट शिक्षकांना देखील माहीत असली पाहिजे की एखाद्या मुलाला घरी किंवा शाळेमध्ये किंवा त्याच्या परिसरात आईवडिलांच्या ॲब्सेन्समध्ये किंवा हॉस्टेलमध्ये अशा प्रकारचे अब्यूज सुरू आहेत का, त्यांना निग्लेक्ट केलं जातं आहे का, मुद्दाम आजारी पाडलं जातं आहे का, इमोशनल, सेक्शुअल किंवा फिजिकल अब्यूज केला जातो आहे का त्यांचा. आणि असं जर होत असेल तर हा जो दोन हजार पाचचा पी सी आर ॲक्ट आहे, protection of child's right, under commission national commission for protection of children's राईटच्या under हा खूप सिरियस गुन्हा आहे. तर याच्यासाठी जर तुम्हाला असं काही सस्पिशन वाटत असेल तर तुम्ही योग्य त्या ऑथॉरिटीजला कॉन्टॅक्ट करायचा. तुम्ही शिक्षण क्षेत्रात असेल तर तुम्ही तुमच्या शिक्षण क्षेत्रातल्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून त्याच्याबद्दल मार्गदर्शन घ्यायचं आणि पोलिसांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व घ्यायचं, कॉन्फिडन्समध्ये घ्यायचं आणि मग पोलिसांना सोबत घेऊन ती काय गुप्त कारवाई करतील, काही इन्व्हेस्टिगेट करतील, बाळाला न सांगता, त्याच्या आईवडिलांना न सांगता ते पोलीस करतील. पण मुलांना वाचवणं हे फार गरजेचं आहे, कारण जर हा अब्यूज होत राहिला तर या मुलांना पुढे सिरियस मेंटल आणि फिजिकल प्रॉब्लेम्स होतात आणि त्यांच्या पर्सनल लाईफचं वाटोळं होतं, त्यांच्या फॅमिलीचं वाईफचं वाटोळं होतं आणि ते समाजाला आणि देशाला पण मग त्रासदायक होतं, कारण त्याचा कायमस्वरूपी तो एक बर्डन राहतो. असे चाइल्ड स्टेटमध्ये निग्लेक्ट झालेले, अब्यूज झालेले मुलं मोठेपणी ते जरी हुशार झाले, मोठ्या पदावर गेले, मोठे अधिकारी झाले, नेते झाले, तरी ते विक्षिप्त वागू शकतात. त्यांना सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स असू शकतात, त्यांना फिजिकल प्रॉब्लेम्स असू शकतात. आणि असे भरपूर लोक आपल्या समाजामध्ये, सिस्टममध्ये, यंत्रणेमध्ये, पॉलिटिक्समध्ये, प्रशासनामध्ये, पोलीसमध्ये, सामाजिक क्षेत्रात असतात की ज्यांना लहानपणी असं चा adverse childhood experiences, A C Es असं त्यांना म्हटलं जातं, अब्यूज झालेला असतो. शाळेत अब्यूज होतो, समाजात अब्यूज होतो, नातेवाईकांमध्ये होतो किंवा घरातच आई वडील यांच्यातलं कोणीतरी किंवा भाऊ बहीण यांच्यातलं कोणीतरी अब्यूज करतं, कोणी काका, कोणी मामा, आजोबा मु लहान लहान मुलींना त्यांचं सेक्शुअल अब्यूज केला जातो आणि त्यांना पुढे मुलींना खूप त्रास होतो. आयुष्यभर त्यांना anxiety, depression, post traumatic stress disorder, low confidence, low self esteem अशा प्रकारचे आणि सायकॅट्रिक आजारसुद्धा मोठे मोठे त्यांना होऊ शकतात. त्याच्यामुळे हे प्रिव्हेंट करायचं असेल तर सजग होणं पालकांनी, शिक्षकांनी आणि सामाजिक क्षेत्रात जे काम करतात त्यांनी आणि नातेवाईकांनी देखील की अरे हे काही अब्यूज तर नाही सुरू आहे, बापच अब्यूज करतोय का, काका अब्यूज करतोय का, मोठा भाऊ लहान भावाला, लहान बहिणीला अब्यूज करतोय का, मोठी बहीण लहान भावांना मिस्ट्रीट करते का, फिजिकल इमोशनल अब्यूज करते का, शाळेत बुलिंग सुरू आहे का, म्हणजे शाळेत जे एकटं पाडतात आणि त्यांच्यावर दादागिरी करतात आणि त्यांना उलटंसुलटं बोलतात, याला बुलिंग म्हणतात. तर त्याचा देखील मोठा शारीरिक आणि मानसिक परिणाम हा लाँग टर्म होतो. या लोकांच्या पुढे इम्युनिटी कमी होते, याच्यात कॅन्सर्स वाढतात, हार्ट डिसीज वाढतात, वेगवेगळे मेंटल इलनेसेस वाढतात. प्रचंड लिस्ट मोठी आहे याची, काय काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात लहानपणच्या ॲडव्हर्स चाइल्डहूड एक्सपिरियन्सेसमुळे. त्यामुळे सजग राहा आणि आपल्या पुढच्या पिढीला, भविष्यातल्या पिढीला सुदृढ बनवण्यासाठी, वाचवण्यासाठी हे ज्ञान आवश्यक आहे. ते समजून घ्या आणि इतरांना देखील समजावून सांगा. Take care.